SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सोमवार दिनांक 11 मे रोजीच्या पहाटेच्या सुमारास तालुक्यातील धोंडबार येथील 23 वर्षीय गणेश बहिरू मदगे या युवकाने घरातील किरकोळ स्वरूपातील वादावरून घराच्या पाठीमागे असलेल्या जांभुळाच्या झाडाला लटकून फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील धोंडबार येथील गणेश बहिरू मदगे वय 23 वर्ष हा युवक घरातील किरकोळ कारणावरून झालेल्या वादाचे रूपांतर त्यांनी स्वतःच्या जीवन संपून केल्याची घटना सोमवार 11 मे रोजीच्या पहाटे उघडकीस आली. घराच्या पाठीमागे असलेल्या जांभुळाच्या झाडाला चराटाच्या साहाय्याने फाशी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली असून घटनेबाबत तेथील पोलीस पाटील चंद्रभान खेताडे यांनी घटनेची माहिती सिन्नर पोलिसांना दिली. सिन्नर पोलीस स्टेशनमधून पांढुर्ली बीटचे पोलीस पाठक व शिरोळे यांनी घटनास्थळी पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात पाठवला. गणेश मदगे याच्या पश्चात आई वडील, मोठा भाऊ, पत्नी असा परिवार आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.